नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील येड लागलं प्रेमाचं ही मालिका गतवर्षी सत्तावीस मे दोन हजार चोवीस पासून सुरू झाली होती. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. अगदी अल्पावधीतच या मालिकेने लोकप्रियतेचे शिखर गाठलं. राया मंजरीच्या जोडीने मालिका रसिकांना आपलंसं केलं आहे. अशातच बघता बघता या मालिकेला एक वर्ष पूर्ण झाला आहे. या निमित्ताने मालिकेतील शशिकलाच्या मोठ्या मुलीची म्हणजेच ऋतुजाची भूमिका साकारणारी अभिनेत्री प्राजक्ता नवनाळेने खास पोस्ट शेअर केली आहे. ही पोस्ट सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. येड लागलं प्रेमाचं मालिकेने यशस्वीरित्या एक वर्ष पूर्ण केलं आहे. या निमित्ताने मालिकेच्या संपूर्ण टीमने जंगी सेलिब्रेशन देखील केलं आहे. या संदर्भात अभिनेत्रीने सुंदर असे फोटो शेअर केलेले आहेत आणि लिहिलं, येड लागलं प्रेमाचं प्रेक्षक हो, आपल्या मालिकेला एक वर्ष पूर्ण झालं. खरं तर आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही आमच्यावर खूप प्रेम करत आहात आणि यापुढेही हे प्रेम कायम असेल याची आम्हाला खात्री आहे. प्रेक्षकही तुमच्या प्रेमाचं येड तुम्ही आम्हाला लावलं आहे आणि म्हणूनच आम्ही इतक्या ताकदीने काम करतोय आणि यापुढेही करत राहील. असंच प्रेम आणि आशीर्वाद कायम पाठीशी राहू द्या. Thank you so much अशी पोस्ट लिहून अभिनेत्रीने प्रेक्षकांचे देखील आभार मानले आहे. तर मित्रांनो, आपल्यांना स्टार प्रवाह वाहिनीवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेतील राया आणि मंजिरीची जोडी आवडते का आणि आपण ही मालिका पाहतात का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.